आम्ही किती कष्ट केले याचा लोक कधी विचार करीत नाही. आम्ही संसार कसा उभा केला असेल याचा विचार केला. आमची पोरं लहान असताना 8-8 दिवस पोरांची माझी गाठ नव्हती मला. आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे. याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे मला. या कॅमेरेवाल्यांनी 8 दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं मला. काय मला एक सांगा, मुलगी तुम्हाला आहे, तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट्स केली तुम्हाला काय वाटेल? आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात, नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेतात?
तर मंडळी, indurikar maharaj Deshmukh यांनी निर्णय घेतला आहे, आता मी कीर्तन हे बंद करणार आहे, आता मी समाजाला कंटाळलो, असे त्यांचे शेवटचे वाक्य होते. तर मंडळी, indurikar maharaj नेमकं कीर्तन का बंद करताय त्याच्या मागचं खरं कारण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही लोकसंग्रह यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मंडळी, प्रत्येक कीर्तनामध्ये indurikar maharaj हे लोकांना चांगलं उद्देशायचे, लोकांना चांगलं ज्ञान द्यायचे. परंतु आता indurikar maharaj यांनी एका कीर्तनात सांगितलं आहे, मी आता समाजाला कंटाळलो, या कॅमेरावाल्याला कंटाळलो, आता मी कीर्तन बंद करतो. तर मंडळी, indurikar maharaj हे प्रत्येक कीर्तनामध्ये असं सांगायचे की ह्या कॅमेरावाल्यांना फक्त 2-3 सेकंदाची क्लिप लागते आणि माझं पूर्ण भाषण, माझं कीर्तन हे बदनाम करतात. आणि शेवटी झालंही तसंच आहे. indurikar maharaj यांचे काही मुलीचे साखरपुड्याचे व्हिडिओ हे माध्यमांसमोर व्हायरल झाले आणि indurikar maharaj हे उभ्या maharashtraमध्ये बदनाम झाले. कारण indurikar maharaj हे लोकांना सांगायचे की लग्न साधे करा, लग्नामध्ये नेते बोलू नका, लग्नामध्ये खर्च कमी करा, लग्न आणि पैसे हे कमी खर्च केला तरीही मुले बाळ होतात, असे हे त्यांचे वादग्रस्त काही विधान देखील होते. परंतु त्यांच्या मुलीच्या लग्नात असा थाटामाटा राजेशाहीमध्ये साखरपुडा पार पडला. हा व्हिडिओ काही मंडळींनी व्हायरल केला आणि indurikar maharaj चांगले ट्रोल झाले. indurikar maharaj लोकांना सांगायचे लग्न साधे करा आणि त्यांच्याच लग्नामध्ये राजेशाही थाट, नेते मंडळी आणि नवरदेव नवरी मात्र गॉगल लावून अनेक अनेक असे काही व्हिडिओ समोर आले. तर indurikar maharaj यांना आता सध्या ट्रोल केलं जात आहे आणि त्यांनी काल एका कीर्तनामध्ये असं सांगितलं आहे की या कॅमेरावाल्यांनी माझी शेवटी बदनामी केली, माझ्या मुलीवर शेवटी लोक कमेंट्स करायला लागले, याच्यापेक्षा दुर्भाग्य काय, आता मी फेटा खाली ठेवणार.
दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं मला. काय मला एक सांगा, मुलगी तुम्हाला आहे, तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट्स केली तुम्हाला काय वाटेल? आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात, नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेतात? मग कपडे त्यांनी आणले असतील का म्या घेतले असतील? मग एवढी तरी क्लिप टाकणाऱ्याला लाज पाहिजे ना. माणूस नालायक असावं पण किती?
आणि त्याच्यामुळे मी आता कटाळलो महाराज. मी जवळजवळ आता 2-3 दिवसात टाकणार एक क्लिप आणि थांबून घेणार आहे आता.
आणि आता मी व्हिडिओ प्रसार करून हे कीर्तन सेवा बंद करणार आहे. तर मंडळी, indurikar maharaj हे maharashtraमध्ये एक समाज प्रबोधनकार म्हणून देखील ओळखले जातात, परंतु त्यांचे काही maharashtraमध्ये योगाचे सल्ले आणि खूप काही कीर्तन सेवा त्यांनी केल्या आहेत. परंतु त्यांनी जर कीर्तन सेवा बंद केल्या तर मात्र समाज प्रबोधनकार आणि लोकांमध्ये जेवढं एकता होती ती गावोगावी त्यांनी टिकून देखील ठेवली होती, कारण त्यांच्या कीर्तनामध्ये खूप लोक जमायचे. नंतर हे लोक कोणालाही इतके लोक जमवता आले नाहीत. परंतु आता एक समाजकार प्रबोधनकार यांच्यावरती झालेली टीका हे पाहता indurikar maharaj खरोखरच कीर्तन सेवा ही बंद करणार की पुढे चालू ठेवणार अजून देखील काही कळलेले नाही. परंतु indurikar maharaj यांनी जर कीर्तन सेवा जर बंद केली तर कट्ट्यावरती बसणारे लोक, लोकांमध्ये चांगलेला हसरा चेहरा आणि गावोगावी कुठेही गेलं तरी indurikar maharaj यांचे कीर्तन लोक ऐकतात आणि हेच लोकांच्या मनामधील हास्य आणि एकता जर कमी झाली तर समोर कीर्तनकार हे पुन्हा घडवणं शक्य होणार नाही. तर मंडळी, तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे? indurikar maharaj यांनी खरोखरच कीर्तन सेवा बंद केली पाहिजे का? कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.